नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. दिवाळी झाली की वेध लागतं ते तुळशी विवाहाचं. आता सर्वत्रच तुळशी विवाहाची जोरदार तयारी चालू आहे, तर त्याविषयी मी आज थोडक्यात तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली. आज आपण पाहणार आहोत तुळशी विवाह पूजा विधी आणि तयारी. तुळशी विवाह म्हणजे आपल्या देवघरातला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा मंगल सोहळा. हा सोहळा जितक्या भक्तिभावाने साजरा कराल तितकीच घरात समृद्धी, प्रेम आणि शांतता वाढते. आता आपण बघणार आहोत तुळशी विवाहाची तयारी आणि पूजेसाठी काय साहित्य लागते ते आता आपण बघणार आहोत. पूजेपूर्वी खालील साहित्य तयार ठेवा. सर्वप्रथम म्हणजे तुळशीचं झाड वृंदावनात लावलेलं किंवा आपल्या एखाद्या छोट्याशा कुंडीत लावलेलं असेल तरीही चालतं. शाळग्राम शिला किंवा विष्णूंचं चित्र, तांदूळ, कुंकू, हळद, फुलं, फुलांचे हार, दीप, अगरबत्ती, धूप, घंटा, फळं, साखर, गूळ, तूप आणि लहानशी साडी, दागिने, ओढणी तुळशीसाठी आपण तयार ठेवायचे. शाळग्रामासाठी पितांबर किंवा अंगोछा, पाणी, अक्षता आणि ओवाळणीचं ताट. जसे आपण आरतीसाठी ताट तयार करतो त्याच प्रकारे आपल्याला तुळशी विवाहासाठी एक आरतीचं ताट तयार करायचे. तुळशीचं रूप म्हणजे लक्ष्मीचं रूप आणि शाळग्राम म्हणजेच विष्णूचं साक्षात दर्शन. म्हणून या पूजेची प्रत्येक तयारी श्रद्धेने करा. तुळशी आणि शाळग्राम सजावट कशी करायची तर तुळशीला साडी, ओढणी, बांगड्या, माळ घालतात आणि शाळग्रामला वर म्हणून पिवळा अंगोछा, तिलक, फुलं लावतात. त्यांच्या मधोमध मातीचा मांडव किंवा छोटं लग्न मंडप तयार करतात. दोन्ही बाजूंनी दिवे लावा, कारण हा शुभ संयोग आहे.
फुलांच्या हारांनी, दीपांनी सजलेले तुळशीचं वृंदावन म्हणजेच घरातील स्वर्गसदृश सौंदर्य. आता आपण बघणार आहोत पूजा विधी कुठल्या पद्धतीने कशा क्रमाने करायची ते आता आपण पाहणार आहोत. एक म्हणजे संध्याकाळी शुभ वेळेत पूजा सुरू करा. दीप लावा, घंटा वाजवा आणि शंखनाद करा. 2. तुळशी आणि शाळग्रामास ओवाळा. जे आरतीचं ताट केलेलं असतं त्या आरतीने तुळशी आणि शाळग्रामास ओवाळावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत पाणी अर्पण करा. 3. तुळशीला गंध, कुंकू, फुलं, अक्षता अर्पण करा. 4 नंबरला शाळग्रामाला तुळशीचं पान अर्पण करा. 5. मंगल ओव्या म्हणा. ज्या तुम्हाला पारंपरिक किंवा नवीन तुळशी मातेच्या ज्या ओव्या असतील त्या ओव्या तुम्ही म्हणू शकतात. जसे की देवघरात उजळे दीप, तुळशीचा विवाह आला. देवघरात उजळे दीप, तुळशीचा विवाह आला. शंखनाद गाजे भोवती, मंगल सोहळा झाला, मंगल सोहळा झाला. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या ओव्या येत असतील त्या ओव्या तुम्ही गाऊ शकतात किंवा आरतीही चालते. ओवाळणी करा. स्त्रिया आणि मुलं मिळून आरतीसह ओवाळतात किंवा सर्वांनी ओवाळणी करायची. आता आपण बघणार आहोत तुळशीचं विवाहानंतरचं आशीर्वाद व प्रसाद. पूजा झाल्यावर सर्वांनी तुळशीभोवती परिक्रमा करावी. नंतर गूळ, साखर, फळं प्रसाद म्हणून वाटा. म्हणतात की तुळशी विवाहात सहभागी होणाऱ्यांना लक्ष्मी विष्णूंची कृपा लाभते आणि विवाह योग प्रबल होतो. तर मंडळी, अशी भक्तिभावाने केलेली तुळशी विवाह पूजा तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि सौख्य घेऊन येते.
असेच आता आपण उद्या पाहूया तुळशी विवाहाच्या पारंपरिक ओव्या आणि जुन्या जात्यावरच्या गाणी. तोपर्यंत तुळशी विष्णूंचा आशीर्वाद तुमच्यावर राहो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच उद्या येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला पटकन नोटिफिकेशन येईल. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.